आज 4 एप्रिल 2024 गुरुवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी दशमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जीएसटी संकलनात maharashtra अव्वल, जीएसटी लागू झाल्यापासून प्रथम स्थान कायम. मार्च अखेर संपलेल्या आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये maharashtraने 3 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक वस्तू आणि सेवा कराचे संकलन करून अव्वल स्थान मिळवले आहे. देशाच्या एकूण वार्षिक जीएसटी संकलनात maharashtraचा 15% वाटा आहे. मार्च महिन्यात राज्यात 27,688 कोटी रुपयाचा जीएसटी जमा झाला. या वर्षातील हे दुसरे सर्वाधिक संकलन आहे. देशात आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये एकूण 20.18 लाख कोटी रुपयांचा जीएसटी जमा झाला. जीएसटी प्रणाली लागू झाल्यापासून maharashtraने संकलनात पहिला क्रमांक कायम राखला आहे. रेपो दर जैसे ते राहण्याचा अंदाज, महागाई नियंत्रणाला रिझर्व्ह बँकेचे प्राधान्य. भारतीय रिझर्व्ह बँकेची पतधोरण समिती एप्रिलच्या पतधोरणात रेपो दर जैसे ते ठेवण्याची शक्यता आहे, असे मत एका सर्वेक्षणातून समोर आले आहे. रिझर्व्ह बँकेच्या 6 सदस्यीय पतधोरण समितीची बैठक 3 ते 5 एप्रिल दरम्यान होणार आहे. नव्या आर्थिक वर्षातील पहिल्या तिमाहीसाठी ही बैठक होत आहे. फेब्रुवारीमध्ये ग्राहक किंमत निर्देशांक आधारित महागाई आणि स्थिर आर्थिक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक या तिमाहीतही रेपो दर आहे तेच कायम ठेवेल, असे मत या सर्वेक्षणात सहभागी झालेले बहुसंख्य अर्थतज्ज्ञ, बँकर आणि विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. इन्कम टॅक्स भरण्यासाठी मोठे अपडेट, ऑनलाईन ITR form जारी. 1 एप्रिलपासून ITR 1, ITR 2 आणि ITR 4 form income tax विभागाच्या ई फायलिंग पोर्टलवर उपलब्ध आहेत. ITR form लवकर जारी झाल्याने आता करदाते गेल्या आर्थिक वर्षासाठी सहज आणि लवकरात लवकर ऑनलाईन रिटर्न भरू शकतील. यापूर्वी IT विभागाने ITR 1, ITR 2 आणि ITR 4 साठी ऑफलाईन एक्सेल युटिलिटी जारी केले होते. करदात्यांसाठी एकूण 7 प्रकारचे ITR return form असतात. तर सध्या फक्त ITR 1, ITR 2 आणि ITR 4 द्वारे आयकर रिटर्न्स भरणारे करदाते रिटर्न भरू शकतील. हेल्थ किंवा एनर्जी ड्रिंकच्या नावाखाली ज्यूस विकू नका, FSSAIचे महत्त्वाचे निर्देश. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने सर्व ई कॉमर्स फूड बिझनेस ऑपरेटर्सला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार त्यांना त्यांच्या वेबसाईटवर विकल्या जाणाऱ्या खाद्य उत्पादनाचे योग्य वर्गीकरण करण्यास सांगितले आहे. प्रोप्रायटरी फूड अंतर्गत परवानाकृत खाद्य उत्पादनांना डेअरी आधारित पेय मिश्रण किंवा तृणधान्य आधारित पेय मिश्रण किंवा माल्ट आधारित पेय मिश्रणाच्या जवळच्या श्रेणी अंतर्गत विकले जात आहे. तुम्ही ई कॉमर्स वेबसाईटवर हेल्थ ड्रिंक सारखे भासले जाणारे एनर्जी ड्रिंक्स विकले जाताना पाहिले असेल. या सर्वांचा ग्राहकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे अशा उत्पादनाबाबत ग्राहकांना जागरूक करणे आवश्यक असते. म्हणून हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे.
मुंबईत बिल्डर फायद्यात, खरेदीदार तोट्यात. काहींचे या शहरात घर घेण्याचे प्रयत्न आहेत, पण गगनचुंबी इमारतीप्रमाणे गगनाला गवसणी घालणारे इथल्या घरांचे दर अनेकांच्या आवाक्याबाहेरचे. आतापर्यंत 10 मजली इमारतीत जिन्याच्या अतिरिक्त भागांसाठी 8 लाख रुपये आणि 30 मजली इमारतीत 40 लाख रुपये इतकी प्रीमियम रक्कम बिल्डरना भरणं अपेक्षित होतं. या शुल्कामुळे बांधकाम खर्चातही वाढ होत असल्याचा सूर आवळला जात होता. पण आता मात्र दुसऱ्या आणि तिसऱ्या जिन्यासाठी कोणतीही वाढीव रक्कम आकारू नये असे निर्देश पालिकेच्या वतीने देण्यात आले आहेत. असं असलं तरीही याचा फायदा बिल्डर्सलाच होत असून घर खरेदी करू पाहणाऱ्यांना याचा फारसा फायदा होणार नाही. किंबहुना येत्या काळात घराच्या किमती शहरात कमी होतील अशी अपेक्षाही न करण्याचा इशारा या क्षेत्रातील जाणकारांनी दिला आहे. कोळी बांधवांवर मत्स्य दुष्काळाचे सावट. जेट्टी, स्वच्छतागृह, शीतगृह यांचा अभाव तसेच कारखान्यातील केमिकलयुक्त रासायनिक द्रव्य सागरात सोडले जात असल्याने जलप्रदूषण वाढले असून याचा परिणाम मत्स्य उत्पादनावर झाला आहे. माशांच्या प्रजाती दुर्मिळ झाल्याचे कोळी बांधव सांगत आहेत. रासायनिक व पेट्रोकेमिकल्स कारखाने यांचे डम्पिंग ग्राउंड जणू काही सागर व नद्या आहेत. यातील सांडपाणी सागरात सोडून सांडपाण्याची विल्हेवाट लावली जाते. मात्र हेच जलप्रदूषण आम्हाला उद्ध्वस्त करून टाकत असल्याची चिंता कोळी बांधवांनी व्यक्त केली आहे. पारंपरिक मासेमारी कोळी बांधवांना परवडत नाही. अत्याधुनिक व तंत्रयुक्त पद्धतीने मत्स्य व्यवसाय करावा तर सरकारची उदासीनता दिसून येत आहे. 20 दिवस धोक्याचे. वाढता उकाडा पाहता राज्यातील या भागांसाठी येलो अलर्ट. हवामान विभागानं महाराष्ट्रासह देशातील काही भागांमध्ये एप्रिल ते जून अशा कालावधीसाठी प्रचंड उष्णतेचा इशारा दिला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार एप्रिल हा सर्वात उष्ण महिना ठरणार असून राज्यात पुढचे 20 दिवस हे उकाड्याचे आणि परिणामी उष्माघाताच्या धोक्याचे असू शकतात, ज्यामुळे दुपारच्या वेळी गरज नसेल तर घराबाहेर न पडण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. पुढील 24 तासांसाठी राज्यातील विदर्भ, मराठवाडा इथे हवामान कोरडं राहील आणि रात्रीच्या वेळी सुद्धा तापमानाचा आकडा कमी होण्याची चिन्ह नसतील तर धाराशिव, नांदेड, लातूर आणि सोलापूरमध्ये उष्णतेच्या धर्तीवर हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 2 दिवस मेगा ब्लॉक. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून जर तुम्ही प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम अंतर्गत मुंबई पुणे महामार्गावर 3 ते 4 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 2 या दरम्यान ग्रँटी बसवण्यात येणार आहे. त्यामुळे या दिवशी प्रवास करताना पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. ओलाने खरंच तयार केली आपोआप चालणारी इलेक्ट्रिक स्कूटर. ओलाचे CEO Bhavish Agarwal यांनी 1 एप्रिल रोजी एक व्हिडिओ शेअर केला होता. यामध्ये त्यांनी ओला सोलो या आपल्या नव्या स्कूटरबद्दल माहिती दिली. ही स्कूटर आपोआप चालणार असल्याची माहिती त्यांनी या व्हिडिओमधून दिली होती. ही एक पूर्णपणे ऑटोनॉमस, AI inbuilt आणि ट्रॅफिक स्मार्ट स्कूटर आहे. भारतातील अशी ही पहिली स्कूटर आहे. आमच्या इंजिनिअरिंग टीमने ही कल्पना सत्यात उतरवली आहे. ओला इलेक्ट्रिक आणि कृत्रिम यांनी मिळून ही स्कूटर तयार केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील व्यवसाय ठप्प. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जीर्णोद्धार व संवर्धनाचे काम सुरू असल्याने मागील 15 मार्च पासून श्री विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन बंद आहे. पदस्पर्श दर्शन बंद असल्याने श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरीत येणाऱ्या भाविकांच्या संख्येत कमालीची घट झाली आहे. परिणामी मंदिर परिसरातील विविध व्यवसाय ठप्प झाले असून याचा थेट परिणाम अर्थकारणावर झाला आहे. टाटा टेक्नॉलॉजीचा BMWशी करार. उत्पादन क्षेत्रात अभियांत्रिकी व डिजिटल सेवा देणारी टाटा टेक्नॉलॉजीज कंपनी आणि वाहन क्षेत्रातील BMW समूह संयुक्तपणे पुणे, बेंगळुरू आणि चेन्नई भारतात ऑटोमोटिव्ह सॉफ्टवेअर आणि IT विकास केंद्र स्थापन करणार आहेत. या दोन्ही कंपन्यांनी याबाबत संयुक्त उपक्रम करार केला आहे. बंगळुरू आणि पुणे येथे ऑटोमोटिव्ह सॉफ्टवेअर विकास केंद्राची स्थापना केली जाईल, तर चेन्नईमध्ये सॉफ्टवेअर व IT विकासावर लक्ष केंद्रित केले जाईल, असे टाटा टेक्नॉलॉजीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले आहे. पोलीस भरतीची तारीख बदलली. पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 मार्च 2024 होती. आता त्यामध्ये वाढ करून 15 दिवसांचा अधिक कालावधी देण्यात आलाय. म्हणजे काय, तर या भरती प्रक्रियेसाठी इच्छुक उमेदवार हे 15 एप्रिल 2024 पर्यंत आरामात अर्ज करू शकतात. विशेष बाब म्हणजे ही खरोखरच मोठी संधी आहे. ही भरती प्रक्रिया तब्बल 17,311 पदांसाठी पार पडत आहे. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी police recruitment 2024.mahit.org या लिंकवर जाऊन तुम्ही थेट अर्ज करू शकता. तसेच police recruitment 2024.mahit.org या वेबसाईटवर आपल्याला भरती प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती मिळेल. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 2000 रुपये. पंतप्रधान किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. पंतप्रधान किसान योजनेचा पुढचा हप्ता आपल्या खात्यावर केव्हा जमा होईल याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. दरम्यान PM किसान योजनेचा 17वा हप्ता जून किंवा जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेचा लाभ घ्या, मोफत सिलेंडर मिळवा. महिलांना पाठबळ देण्यासाठी सरकारनं मोफत गॅस योजना सुरू केली आहे. मोठ्या प्रमाणात इंधनावर पैसा खर्च होतो, त्यामुळे सरकारनं मोफत गॅस देण्याची योजना सुरू केली आहे. सरकारनं आतापर्यंत 10 कोटीहून अधिक महिलांना मोफत LPG gas connection दिली आहे. महिलांना स्वयंपाक करताना त्रास होऊ नये, धुराचा सामना करावा लागू नये म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही pmuy.gov.in या वेबसाईटवर जाऊन सविस्तर माहिती घेऊ शकता.
परदेशातून MBBS पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुप्रीम कोर्टाने दिला चांगला निर्णय. परदेशातून वैद्यकीय पदवी घेऊन आलेल्या इंटर्नशी भेदभाव करता येणार नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि न्यायमूर्ती प्रसन्न भालचंद्र वरले यांच्या खंडपीठाने काही डॉक्टरांच्या बाजूने उपस्थित वकील तन्वी दुबे यांच्या युक्तिवादाची दखल घेतली की काही वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये परदेशी वैद्यकीय पदवीधरांना त्यांच्या इंटर्नशिप दरम्यान स्टायपेंड दिला जात नाही. भारतीय महाविद्यालयातून MBBS केलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांप्रमाणेच त्यांना इंटर्नशिप दरम्यान स्टायपेंड मिळायला हवा, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. निवडणूक आयोग यापुढे खोट्या माहितीवर गप्प बसणार नाही, नवीन पोर्टल लॉन्च केले. लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारची खोटी माहिती आणि अफवांवर कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाने मोठा पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत आयोग यापुढे आता कोणत्याही खोट्या माहितीवर आणि अफवांवर गप्प बसणार नाही, तर अशा माहितीचे सत्यही उघड करेल. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित कामाबाबत निवडणुकीदरम्यान पसरवल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीला तोंड देण्यासाठी आयोगाने हा पुढाकार घेतला आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रियेशी संबंधित कामांना निवडणुकीदरम्यान होणाऱ्या चुकीच्या माहितीला तोंड देण्यासाठी हा उपक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत आयोगाने आपल्या वेबसाईटवर मिथ विरुद्ध रियालिटी नावाचे पोर्टलही सुरू केले आहे. तैवान भूकंपाने हादरला, रिश्टर स्केलवर तीव्रता 7.5, जपानकडून सुनामीचा इशारा. चीनच्या शेजारी असलेल्या तैवान देशात 7.7 तीव्रतेचा भीषण भूकंप झाला आहे. यामध्ये अनेक इमारती कोसळल्या आहेत. अधिक चिंतेचे कारण म्हणजे तैवान जपानचा ओकिनावा परिसर आणि फिलिपाईन्समध्ये सुनामीचा इशाराही देण्यात आला आहे. पूर्व तैवानमध्ये भूकंप आल्याने तिथलं इंटरनेट सेवा देखील बंद पडली आहे. तैवानमधल्या गेल्या 25 वर्षातला हा सर्वात भीषण भूकंप आहे. सप्टेंबर 1999 मध्ये 7.6 तीव्रतेच्या भूकंपात 2400 जणांचा मृत्यू झाला होता. भूकंपानंतर लगेचच शेजारील देश जपान सतर्क झाला आणि सुनामीचा इशारा दिला. लोकांना सखल भाग सोडून उंच ठिकाणी जाण्यास सांगण्यात आलं आहे. भारताच्या संरक्षण निर्यातीचा विक्रम, इतिहासात प्रथमच पार केला 21,000 कोटींचा टप्पा. भारतीय संरक्षण क्षेत्रासाठी आनंदाची बातमी आहे. इतिहासात प्रथमच भारतीय संरक्षण क्षेत्रानं विक्रमी निर्यात केली आहे. मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत यावर्षी संरक्षण निर्यातीत 32.5% वाढ झाली आहे. भारतानं प्रथमच 21,000 कोटींचा टप्पा पार केलाय. यात खाजगी क्षेत्राचे योगदान 60% तर संरक्षण क्षेत्रातील सार्वजनिक उपक्रमांचे योगदान 40% आहे. ही वृद्धी भारतीय संरक्षण उत्पादने आणि तंत्रज्ञानाच्या जागतिक मान्यतेचे प्रतिबिंब आहेत. मनमोहन सिंहांच्या 10 वर्षाच्या काळात काँग्रेसने 12 लाख कोटींचा भ्रष्टाचार केला. आगामी सार्वत्रिक निवडणुकीत भाजप 400 पारचे लक्ष्य गाठणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीएशी इंडिया ब्लॉकची तुलना होऊ शकत नाही. इंडिया ब्लॉक हा परिवारवाद आणि भ्रष्टाचारी आहे. मनमोहन सिंहांच्या 10 वर्षाच्या काळात काँग्रेसने 12 लाख कोटींचा भ्रष्टाचार केला आहे.
असा आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. बंगळुरूमधील पॅलेस ग्राउंडवर आयोजित मेळाव्यात शहा बोलत होते. कर्नाटकातील सर्व 28 लोकसभेच्या जागी भाजप जिंकेल असा विश्वास व्यक्त करून विरोधी पक्ष मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि घोटाळ्यात गुंतल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. शेअर बाजार घसरणीसह बंद. सेन्सेक्स 73,900च्या जवळ. कोणत्या क्षेत्रात झाली विक्री? बुधवारी सेन्सेक्स 73,876 वर आणि निफ्टी 22,434 वर बंद झाला. सरकारी बँकिंग आणि IT क्षेत्रातील खरेदीमुळे बाजाराला पाठिंबा मिळाला, तो ऑटो, FMCG आणि फार्मा क्षेत्रातील विक्रीमुळे दबाव निर्माण झाला. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.